नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की काव्याला आता गुरुजी भेटलेले असतात आणि ते म्हणत असतात की प्रवास खडतर आहे. काव्या म्हणते हो माहिती आहे मला, माझ्याच नशिबाचे सगळे भोग आहेत, भोगते मी ते. तेवढ्यात गुरुजी म्हणतात की तुलाच नाही पार्थला सुद्धा भोगावं लागणार आहे. तेवढ्यात काव्या म्हणते काय, मी त्यांना असं काहीही भोगू वगैरे देणार नाहीये, त्यांच्या वाटेला मी कुठलाच त्रास येऊ देणार नाहीये, मला काय हवं ते करीन मी, हवं तर माझं सगळा भूतकाळ ना त्यांना सांगून टाकेल, पण त्यांना काहीच त्रास होऊ देणार नाहीये. तेवढ्यात आता गुरुजी म्हणतात की विधिलिखित जे असतं ते आपण नाही बदलू शकत, जे घडायचं असतं ते घडतंच. तेव्हा काव्या म्हणते की तसं काहीही नाही गुरुजी, आपल्या आयुष्यात जे काही होतं ते आपण बदलू शकतो. तेवढ्यात गुरुजी म्हणतात हो मग तू ज्याच्यासोबत लग्न करायचं स्वप्न पाहिलं होतं, सप्तपदी चालण्याचं स्वप्न पाहिलं होतं, त्याच्यासोबत का नाही चाललीस स्वप्नपदी, का दुसऱ्याबरोबरच तुला लग्नाची गाठ बांधावी लागली, याचा कधी विचार केलायस तू? काव्या म्हणते नाही केलाय विचार आणि करायचाही नाहीये गुरुजी, खरं तर मला सगळ्यांचा खूप वीट आलाय, असं वाटतंय ना याचा काहीही विचार करू नये, आता कसलाच विचार करायचा नाहीये मला. गुरुजी म्हणतात तेच सांगतोय मी, आपल्या नशिबात जे चटवाईने लिहून ठेवलेलं असतं ना तेच होतं. काव्या म्हणते गुरुजी तुम्ही असं संकेत वगैरे का देतात, का स्पष्टपणे काहीच बोलत नाही तुम्ही? अहो या सगळ्यांचा ना कंटाळा आलाय मला, असं स्पष्टपणे बोललात तर आमचं आयुष्य सोपं नाही होणार का? देवासारखी तुम्ही सुद्धा का परीक्षा घेताय सांगा ना आमची, असं बोलून ती निघून जात असते. तेवढ्यात आता गुरुजी म्हणतात मला टाळून संकट टळणार नाहीये. आता काव्या म्हणते कुठलं संकट? गुरुजी म्हणतात आता खूप मोठं संकट येणार आहे. काव्या म्हणते पुन्हा अग्निपरीक्षा? गुरुजी म्हणतात नाही, अग्निपरीक्षा नाही तर सवाष्णीची सत्व परीक्षा द्यावी लागणार आहे तुला, सगळं काही तुझ्या हातामध्ये आहे काव्या, आणि यावेळीचं जे संकट असणार आहे ते खूप मोठं असणार आहे. काव्या आता खूपच घाबरते, ती म्हणते गुरुजी का तुम्ही असं संकेत देता, का स्पष्टपणे काहीच बोलत नाही, सांगा ना मला, खूप थकले मी हे सगळं करून करून आणि तुमचे संकेत ऐकून आता. तेवढ्यात तिथे अनिशा येते. अनिशा म्हणते कोण आहेत काव्या हे? गुरुजी म्हणतात ते महत्त्वाचं नाहीये, पण तुम्ही दोघी एकमेकींसोबत राहा, एकमेकींना सावरा, कारण खूप मोठं वादळ येणार आहे. असं बोलून गुरुजी निघून जातात. अनिशा खूप घाबरते आणि ते म्हणते काव्या हे काय चाललंय, हे गुरुजी असं का म्हणत होते आणि काय कुठलं संकट येणार आहे, वादळ येणार आहे, मला तर खरंच भीती वाटायला लागली आहे. तेवढ्यात आता काव्या म्हणते गुरुजी बोलतात ते सगळं काही खरं होतं अनिशा. अनिशा म्हणते बाई तू शांत बस ना, असं का बोलते? तेवढ्यात काव्या म्हणते बरोबर बोलते मी, याआधी सुद्धा त्यांनी मला संकेत दिले होते आणि त्यानुसारच सगळं काही होतं आहे, मला सगळ्यांचा कंटाळा आलाय गं अनिशा, असं वाटतंय ना मरून जावं. तेवढ्यात अनिशा म्हणते अगं तुझ्या वाटेचं मरणसुद्धा पार्थ जिजू स्वीकारतील, तुला माहिती नाहीये तुझ्यावरती किती जीव वाळून टाकतात ते, आणि काव्या तू सुद्धा पार्थ जिजूंमध्ये ना गुंतत चालली आहे हे कळतंय मला. मित्रांनो पार्थ आता काव्याला सगळ्यातून कसं काय बाहेर काढेल आणि काव्यासुद्धा त्याला आपला भूतकाळ सांगू शकेन का? तर अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.